सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीत असणाऱ्या वस्ती राजाराम बापू हौसिंग सोसायटी, लोकमान्य हौसिंग सोसायटी या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांचा पाण्याचा, आरोग्याचा, सांडपाणी निचराचा प्रश्न महानगरपालिकेने सोडवला नसल्या कारणाने या ठिकाणी नागरिकांनी वंचित बहुजन आघाडीचे महानगरपालिका क्षेत्राचे अध्यक्ष माननीय नितीन सोनवणे यांना बोलवून आपली व्यथा मांडली. यावेळी या भागातील कार्यकर्ते माननीय मोहन साबळे, उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी यांनी नागरिकांच्या वतीने या भागात डासांचे प्रमाण वाढलेले असून औषध फवारणी झालेली नाही, सांडपाण्याचा निचरा होत नाही व गेली 10 वर्ष या वस्तीला पिण्याचे पाणी मिळत नाही. त्यामुळे महानगरपालिका घरपट्टी, पाणीपट्टी, आरोग्याचे कर आकारणी करीत असून सुद्धा आम्हाला नागरिक सुविधा मिळत नाही. त्यामुळे इथून पुढे आम्ही महानगरपालिकेला सुविधा दिल्याशिवाय कोणताही कर भरणार नाही, असे या नागरिकांच्या वतीने माननीय मोहन साबळे यांनी झालेल्या बैठकीमध्ये आपले मत व्यक्त केले. या बैठकीमध्ये रंजना पाटील, सौर ऊर्जा मुजावर सौर कुमेनी निकम, सौ तबस्सुम कोतवाल, सुनीता यादव, प्रतीक सरवदे, इरफानभाई केडिया, नझीर हुसेन झारी, माननीय वाघमारे, गौतम भगत, सचिन इनामदार, सोमनाथ स्वामी, निरंजन धुमाळी आदी नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. सदर बैठकीस भागातील असंख्य महिला व रहिवासीही उपस्थित होते.
आम्ही लोकनायक सोसायटी आणि राजाराम बापू सोसायटी करून निवेदन करतो की आम्हाला लवकरात लवकर पिण्यासाठी पाणी द्या. आमच्या इथं पाण्याची सोय नाही. 5 वर्ष झालं आम्हाला सगळीजण टोलवा टोलवी करायला लागल्यात. आम्ही सगळ्या कुणाचं नाव घेणार नाही, आम्ही सगळ्यांपाशी जाऊन आलोय, आम्हाला कोण सुद्धा पाणी देईना. आणि आम्ही महानगरपालिकेमध्ये राहतोय, मात्र खेड्यावरची आमची अवस्था झालेली आहे. आमचे पुरुष कामाला जाणार का पाणी भरणार? आम्ही पण कामालाच जातोय सगळीजण. आम्हाला जेवढं आम्ही कमवतो तेवढं आमचं पाण्यामध्ये चाललेलं आहे. आणि आमच्या प्लॉटमध्ये असं सगळ्यांच्या प्लॉटमध्ये सांडपाणी असं झालेलं आहे, त्यामुळे आमच्या मुलासनी डेंग्यू, मलेरिया असल्यासारखे आजार व्हायला लागल्यात, उलटी संडास व्हायला लागले. आम्ही कुणापाशी जायचं आहे? तर लवकरात लवकर आम्हाला पिण्यासाठी पाणी आणि होईल तेवढे लवकरात लवकर आम्हाला ड्रेनेजची सोय करावी ही विनंती.
झालं इथं पाणी देतो म्हणून सांगितलं ओपन पेसला, आणि 3.5 वर्षानंतर आज देतो, उद्या देतो, हे देतो म्हणून ते देत नाही, ते देतो म्हणून ते देणार, आणि तो करणार मग हे द्या, असं सांगत टोलाटोली झाले. रस्त्याची सोय नाही, गटराची सोय नाही, पुन्हा डेरणीची तर काही नावच काढू नका तिथं. आणि प्रत्येक सुविधा म्हणजे कसं एखाद्या आजारी पडलं हे चिखलातनं बाहेर यायचं म्हणजे अवघड परिस्थिती आहे. अशी अवस्था आहे या लोकनायक सोसायटी आणि राजाराम बापू सोसायटीमध्ये. आणि पाणी देतो म्हणून सांगितले ही 5 वर्षे गेली, पुढल्या 5 वर्षानंच एकेकाने इकडे फिरून बी बघितलेलं नाही. आणि बघितलं नाही म्हणजे कसं पाणी तर इथं एवढी अवस्था वाईट आहे, बोरला पाणी तुम्ही तोंडात धरू शकणार नाही, बोरची एवढी अवस्था आहे. आणि बोरला जर पाणी गेलं तर डोक्याची केस जायची अशी बोरची अवस्था आहे की त्यात केमिकल सगळं आहे. आणि दुसरी गोष्ट, इथनं सगळे बायका माणसं इथे एम्पायर कारखाना आहे, त्या कारखान्यातून पाणी आणा तेव्हा ही सगळ्या लोकांचं त्या कारखानदारानं तेवढं पाणी दिले, नाही ते सकाळी पाणी आणल्याशिवाय गत्यंतर नाही.
आता आम्ही विकतचं पाणी आणून पितोय सध्या.
त्याने खाडे साहेबाची वहिनी त्याने आलते पाणी देण्याबद्दल संदर्भात, पण त्यांनी सांगितलं ह्यांनी देणार आहेत, त्यांनी दिल्यावर मग मी करतो, पण असं सांगण्यातच ही टोलाटोली चालू आहे.
काय करा आता पाण्याचं.
लोकनायक सोसायटीमध्ये पाणी नाही आहे. पाण्याचा प्रॉब्लेम लई बेकार आहे. आणि दुसरी गोष्ट, मुलं आजारी पडतात बोरचं पाणी पिऊन आणि पावसाच्या दिवसात तर पाणी अजिबात तोंडात धरायला येत नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्यांनी करतो त्यांनी करतो आश्वासन देऊन गेल्यात आणि आता काय झालंय आणि पाऊस लागलाय मनुष्यानी आम्ही तुमच्या कानावर घालायला लागलाय. आणि तुम्ही आम्हाला लवकर ते लवकर, एक मुद्दा आहे पाण्याचा, दुसरा मुद्दा आहे ड्रेनेजचा. पाणी सांडपाणी घाण पाणी जायची वाट नाही आहे आणि तुम्ही लवकर ते लवकर सहकार्य करायला पाहिजे.
डेंगू व्हायला लागलाय. ते फोटो काढून घ्या तुम्ही.
हे बघा, हे फोटो काढायला तर काढा.
काढून घ्या इथं.
हे बघा यात.
हे प्रत्येक.
बापू हौसिंग सोसायटी आणि लोकनायक हौसिंग सोसायटी या परिसरात आम्ही वंचित बहुजन आघाडीचे महानगरपालिका क्षेत्राचे सर्व कार्यकर्ते इथं आज पाहणी करायला आला असता इथं हे लक्षात आलं की इथल्या लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा अतिशय अडचणीचा भाग आहे. कारण या भागात एकतर जमिनीतलं जे पाणी आहे, आजूबाजूला MIDC असल्यामुळं सगळं जे पाणी आहे ते रसायनयुक्त असल्या कारणाने हे जर पाणी प्याले तर त्यांच्या मध्ये विकार, पोटाचे विकार असतील, आजार किंवा त्वचेचे आजार असतील, अशा समस्या या भागातल्या लोकांना तोंड द्यावं लागतंय. त्याचबरोबर महानगरपालिकेचे सगळे टॅक्स किंवा त्यांच्या ज्या काय फळा असतील किंवा घरपट्ट्या असतील हे भरून पण आज महानगरपालिकेने कुठल्याही प्रकारचा या लोकांच्या सोयी आणि सुविधा केलेल्या नाही आहेत. ही जी गरीब लोक आहेत, जी आज कष्ट करून कष्टाने आपल्या घर आणि उदरनिर्वाह करतायत, त्यांच्यावर ह्या एक प्रकारचा अन्याय आहे. आणि याच्यासाठी म्हणून आज आम्ही इथल्या लोकांशी या सगळ्या गोष्टींवर चर्चा केलेली आहे आणि या सगळ्या संपूर्ण परिसराचा कशा पद्धतीने आपल्याला विकास करता येईल, त्याच्यामध्ये त्यांच्या मूलभूत सुविधा आहेत, त्याच्यामध्ये ज्या सुविधांमध्ये पाणी, लाईट, रस्ते आणि ड्रेनेज या चार गोष्टी पूर्ण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी महानगरपालिकेकडं पूर्णपणे पाठपुरावा करून या भागाचा कसा विकास होईल याच्याकडे 100% लक्ष देणार आहे. आणि जर यामध्ये प्रशासन कुठं कमी पडलं तर वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळामध्ये आंदोलनाच्या माध्यमातून या इथल्या प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि नाही झालं तर याच्यासाठी आंदोलनही करण्यास मागं पुढं बघणार नाही. एवढंच मी या भागातल्या लोकांना या वेळेला आश्वासन देतो आणि यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून तुमच्या इथले जे काय प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही इथं तुमच्या बरोबर आहोत, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.
सगळेजण जय म्हणा. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.